शेजारचे भांडणं कसे चालू राहतात आणि त्यावेळेस कसे म्हणजे ही बहुतांश माणसामध्ये अशी प्रवृत्ती असते, अशी डोकं डोकं पाहायची, तशी प्राण्यांमध्ये पण मला दिसून आली आज. तसं काही नाही, पण वरती पत्र्यावर कसला तरी आवाज येत होता आणि काय आवाज कसला येत आहे तो पण, आणि त्याच्यासाठी कुत्रं भुंकत होतं म्हणून ही मांजर पाहत होती. आणि तशी आज मी लवकर उठले आहे. सगळे जे घर वगैरे आहे ते झाडून घेतलेलं आहे. आणि चला आता आपण असं करूया, जरा पत्र्यावर कोण आहे हे आता आपण बाहेरच बघून येऊया, काय कोण आलंय काय माहिती. अजून तर पुरतंही उजडलेलं नाही, बराचसा अंधारच आहे, थोडं थोडंसं उजडलेलं आहे. कोण आहे? सकाळचे साडेपाच वाजलेले आणि बघा तांबडं फुटलेलं आहे, किती मस्तपैकी ढग असे दिसत आहे ना. अतिशय छान असं ढगामधलं हे चित्र आहे. अजून पुरतं उजडलेलं नाही, त्यामुळं रातकिड्यांचा सुद्धा आवाज आहे आणि एकदा उजडलं का मग पक्ष्यांचा कलकलाट सुरू होईल. काय या दोघांची भांडाभांडी चालू काय नाही. म्हटलं कसला फडफड आवाज येतोय म्हणून पाहायला आले बाहेर. मला वाटलं काय झालं, मांजरांनीच पकडला का काय पक्षी, आणि पाहते तर काही दोघांचे भांडणं चालू. आणि कसे भांडणं करतात, पंखा पंखाने मारीत आहे एकमेकांना. बहुतेक हे दोन्ही नर असतील. सकाळचं वातावरण अजून ढगाळ ढगाळच आहे. आणि इकडं आता मी पालक आणि शेपू अशी एक एकत्र भाजी आहे आणि ती चिरून आता मी शिजायला ठेवत आहे. यातच लसूण टाकून दिलं आणि आता ही शिजन. चला आता उपवास सोडायला मी असं असं बनवलेलं आहे, ज्वारीची भाकरी सोबत लोणचं. आणि म्हटलं पहिले ते उपवास सोडायचा आहे आपल्याला काल कार्तिक एकादशीचा, तर गोड पाहिजे म्हणून लाडूही घेतला. ही भाजी आहे आणि इकडं चटणी मीठ. चला आता घेते उपवास सोडून. अजून तर पावसाने किती गवत व्हायचं आहे आणि किती नाही काय माहिती, सगळी काढायची बारी येणार आहे आता. हे बाई इकडं झालं. हे एक वाढायचं कारण काय, हे जे आहेत ना हे काँग्रेसचे असे बी पडलं का तेव्हाच लगेच भळभळ वाढायला सुरुवात भरभर. आता हे जे गवत काकांनी काढलेलं आहेत ना आता जाळून देऊ राहिलेले, मग ते ठेवून काय करायचं.
धुराडा धुराडा झाला. अजून इकडचं काढायचंय. आता इकडच्या भागात सांगते काकांना काढायला आणि त्या साईडचं बांधावरचं तिकडच्या बाजूचं मी काढते. आता हे मला असं वाटतं आता वाळून जाणार आहे, हे उपटलं जाणार असं नाही आहे. आता हे कापावं लागेल. हे बांधच म्हणजे इकडं खूप असं दिसत नाही ना, ह्या साईडनी त्या साईडनी. हा सूर्य ते चंद्र, चंद्र सुद्धा काय झालेला आहे, एकदम सर्व झाकाळून गेलेला आहे धुराने. काय रे पिल्लू, काय म्हणता? येऊ, चल येऊ येऊ. एकटा बसला होता घरात, आई गेली कुठं? ती प्लॅस्टिकची पिशवी तर टाकी ते कुठून येते वाऱ्यानी. दोन चार दिवस किती वारं होतं आमचं, तर सगळं जळलं जातं. हा हा हे माणसांचे, हे माणसं राहत होते, हे कसे सगळं करून ठेवलं म्हणजे राहिले आणि सगळी घाण इथं ठेवून दिली त्यांनी, तर अजिबात आवरलंच नाही असं. काव काका, हे याला काय म्हणते? हा, एक वेळेस आम्ही क सगळ्याशी बिलाईती ना काढली होती सांडशीनी इकडून तिकडून, आणि आता ह्या वेळेस आम्हाला गवत उपटायला वेळ आलेली आहे. पण बरंच काकांनी किती कमी केलंय बघा ना, नाही तर लई झालं असतं. सकाळची सुरुवात कोकिळणी झालेली आहे आणि आज मंगळवार. थोडंसं वातावरणामध्ये किंचित किंचित धुकं आहे आणि हे धुकं म्हणजे जमिनीवरचीच वाफ असणार आहे. चला, सकाळच असं अगदी पारदर्शक धुकं धुकं पसरलेलं आहे. हे बघा, हे बघा किती मस्त धुक्याची चादर पसरलेली आहे, अगदी छान, सुपर.
आणि वरून आहे ना सारखं टप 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 पाणी पडते, हे इथून तिथून सगळं असं टप टप पडते. इथे ना मुंगूस आहे, मुंगूस पळालं गेलं गेलं निघून. किधर गया. आणि अजूनसुद्धा धुकं आहे, पण ऊन आलं आहे त्याच्यामुळे ते जाऊ राहिले आहे थोडं थोडं, पण बरंचसं आहे. जे सकाळी सहा वाजता दाखवते त्या पद्धतीचं तेवढं आहे. आणि आता वाजले आहे जवळजवळ आठ वाजत आले आहे, साडेसात वाजत आले आहे. गुरुवारची सकाळ. आणि काल मी फक्त धुक्याचा व्हिडिओ घेतला आणि त्याच्यानंतर व्हिडिओ घेतलाच नाही. काल मी इथं नव्हतीच, परवाच्या दिवशी मी इथं नव्हती म्हणा. पण आता आजचा लॉग काही जेवढा होईल तेवढा. झालं ना, दूध पिलं ना? दूध पिलं ना तू? हाय हॅलो नमस्कार. आणि चला दोन दिवस माझ्या काही लॉग झाले नाही, कारण माझ्यासारखं बाहेरच काम होतं, तर इतकं म्हणजे डोक्याला कटकटी वाढले, त्याच्यामुळे कालही बाहेरच होते, आता उद्या पण बाहेर असणार आहे. त्याच्यामुळे ना म्हणजे ही कामं सगळी आता माझी अशीच चालू आहे. पंचायत समिती कधी इकडं कधी तिकडं, सांगेल मी तुम्हाला कधीतरी सविस्तर. बरेच भानगडी चालू राहतात, काय करावं. तर आता मी दोडक्याची भाजी बनवते आणि दोडकी कापलेली आहे. इकडं मी इकडं मी कोथिंबीर चिरलेली आहे. आणि दोडके मी आता आहे ना हरभरा डाळ हरभरा डाळ टाकून करणार होते, पण असं झालं की लवकर भिजणार नाही म्हणून मी आता ती कॅन्सल केली. आणि आता सिंपल पद्धतीने अगदी काही तामझाम न करता मी बनवणार आहे. फक्त लाल मिरचीचं आणि शेंगदाण्याचा कूट टाकून. तर हे असं घेतलं ना, थोडासा धक्का लागला ना, ही अशा गोष्टी होतात. तर सगळं मिरची आणि मोहरी एकत्र झाली. तर चला आता मी घेते ही दोडक्याची भाजी करून. दोन दिवसापासून मस्तपैकी धुकं पडायला लागलेलं आहे. आज शेंगदाणे मला आहे ना, आता शेंगा आहे ना काय करायचं आहे, जरा फोडायचं आहे. अगदी करणार होते साधे सिंपल, पण नंतर म्हटलं टोमॅटो पडलेले आहे दहा पंधरा, त्याच्यातलं आता एक टोमॅटो तरी टाकून मस्तपैकी चिरून टाका. म्हणजे कसं की टोमॅटो कोणत्याही पदार्थामध्ये टाकला ना खूप छान चव येते. आणि ही एक सिक्रेट म्हणजे गोष्ट आहे बघा की भाजीमध्ये काही नसलं ना तर टोमॅटो सरळ टाकून द्यायचं, भाजी अगदी चवदार होते. आणि आता हे सगळं मी साली वगैरे काढून घेतले होते दोडक्याच्या आणि नंतर कापले होते आणि मग जवळजवळ पाण्यामध्ये ठेवून मग मग आता याच्यामध्ये टाकून देत आहे. बाकीचे सर्व माल मसाले टाकले, म्हणजे लसूण टाकला, जिरे मोहरी टाकली, लाल तिखट, पुन्हा हळद, मीठ, धणे पावडर हे सर्व त्यामध्ये मी टाकून दिलेलं आहे. आणि मग आता काय, मीठ टाकते आणि
चला झाली आहे. आता मी काही शिजण्यापुरतं पाणी टाकते आणि थोडासा अगदी शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. आता ही इथूनपासून सुरुवात आहे. एवढंच राहिले माझ्याकडे शेंगा आणि आता अशा असंच फोडून फोडून आता करावं लागेल. तर शेंगदाणे संपले, बघितले बघितलं आणि म्हटलं आता जरा शेंगा फोडावं. तर आधी पहिलं असतं तर शेंगा फोडलं पण असतं. असं झालं तर पाच पुढं गेलं जायचं नाही म्हटल्यानंतर. यामध्ये ना भाजी जरा कोणतीही जरी असली आणि आपण खूप काही टाकलेलं नाही, तामझाम केलेली नाही, फक्त एकच पदार्थ जास्त टाकायचा, तो म्हणजे एकच वस्तू टाकायची ती जास्त, ती म्हणजे टोमॅटो. टोमॅटोमुळे प्रत्येक भाजीला ना असं मस्त चव येते, आंब आंबट, तर बाकीच्या जे मसाले वगैरे आहे तिखट थोडंसं असं, आणि भारीच चव लागते. तर चला, मला एक सिक्रेट सांगितलं मी, म्हणजे माझ्या अनुभवावरून सांगते, कारण बिना टोमॅटो टाकून खाल्लेली बघा आणि टोमॅटो आणि टोमॅटो टाकून खाल्लेली बघा, तर ते चवीमध्ये तुम्हाला बरोबर फरक जाणवेल.
हे आहे बघा, हे गोकर्णीचं झाड आहे, म्हणजे गोकर्णीचा वेल आहे आणि याला गोकर गोकर्णाचं फूल जे येतं ना ते निळ्या कलरचं येतं. हे पाहि इथं दिलेलं आहे, हे पहा इथं, हे पहा इथं दिसतंय का कळीच्या स्वरूपात. तर आहे ना, आता हे तर म्हणजे निळं फुल आमच्या इकडे ना फार दुर्मिळ दुर्मिळतेने सापडतं. तर ती इथं उगलेले योगायोगाने, म्हणून काय करायला आता आता हा वेल पसरत पसरत इकडे तिकडे जाण्यापेक्षा याला मांडव करूया. फक्त दोन काठ्या सापडलेल्या आहे आणि त्याचा आता मांडव करायचा आहे आणि छान असा लावायचा आहे तो वेल.
आता चार काठ्यांचा मांडव करायचा होता, पण काय झालं, ते जे बांबू आहेत ना, बांबू चाळीच्या पलीकडे आहे आणि तिथं खूप गवत आहे, तिथं पाय टाकायला सुद्धा जागा नाही आहे. तर मग मी तो विचार सोडला, म्हटल्यानंतर बघू गवत वगैरे वाढलं का, मग ते आणखी दोन काठ्या घेऊन याच्यावर टाकता येईल. तोपर्यंत मग हे जरा त्याच्यावर चढल तरी, कारण वेल म्हटल्यानंतर ते सगळीकडं असं पसरलं जातं खाली खाली आणि नको अडचण ती आणखीन पण. आपलं कसं रानावनातलं घर राहतं आणि ते वेल पण असं खाली एवढं पसरलेलं योग्य नाही. त्याच्यासाठी ते खोदका खोदत होते, पण काय झालं, तिथून पाईप गेलेला आहे म्हणजे पिण्याच्या पाण्याचा, आणि मग ते फार जपून जपून खोदावं लागत होतं. मग आकाला तोपर्यंत दोरी आणायला लावली आणि मग दोरी अशी झिगझॅग पद्धतीने लावली, मग बांधून दिली, म्हणजे असा वेल असा झिगझॅग पद्धतीने चढेल.
तर बघा मस्तपैकी असा छान बांबूंचं घर भेटलेलं आहे.
मांडवही म्हणता येणार नाही याला, मांडवसारखंही झालं नाही, पण असं दार झालंय कसं झालंय काय आता हे तुम्हीच सांगा काय झालंय. छानपैकी अशा त्याला फुलं येतील आणि आका मस्त शंकराला फुलं वाज जाईल. चला आता इथं झालं कचरा जाळायचं काम. आणि हा आहे कृष्ण कमळ. चला मग आजचा व्लॉग कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवनवीन व्लॉगमध्ये. Bye bye.